सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या नव्या उडान उपक्रमाद्वारे प्रशासनाच्या कार्यात सुसूत्रता आणण्यात येते. जिल्हा प्रशासनाद्वारे AI टेक्नॉलॉजीचा वापर करून नागरिकांना फोनद्वारे चौकशी करून गुणवत्तेवर लक्ष ठेवण्यात येत असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलंय.
जिल्हा परिषदेच्या आरोग्य केंद्रातील डॉक्टर, झेडपी शाळेतील गुरुजी, अंगणवाडी सेविका, जनावरांच्या दवाखान्यातील डॉक्टर आणि रेशन दुकानदारांनी आता आपल्या कार्यात सुधारणा करण्याची गरज आहे, कारण जिल्हा प्रशासनाद्वारे AI टेक्नॉलॉजीचा वापर करून नागरिकांना फोनद्वारे चौकशी करून तुमच्या गुणवत्तेवर लक्ष ठेवण्यात येणार आहे. नागरिकांच्या जास्त तक्रारी असतील तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे. AI तंत्रज्ञानाच्या आधारावर देशातील पहिलाच प्रयोग सोलापूर जिल्हा प्रशासन करत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या योजनेसंदर्भात अधिक माहिती दिली.
आज उडान म्हणून एक उपक्रम आम्ही लॉन्च केला आहे. हा उपक्रम म्हणून प्रत्येक दिवशी सोलापूरचे 5 ते 7 हजार नागरिकांना AI bot कडून कॉल जाईल आणि आपल्या शाळेबद्दल, प्राथमिक आरोग्य केंद्राबद्दल, पशुवैद्यकीय दवाखान्याबद्दल, राशन दुकानबद्दल जर काही तक्रार असेल तर आपण आवर्जून त्यांच्याशी शेअर करा. ते बॉटमध्ये जे बॉटकडून जे कॉल येईल ते शेअर करा. ते सगळे आपले तक्रार आम्ही एक डॅशबोर्डवर नोंद करतो आणि त्यावर आम्ही कारवाई करतो. जर उदाहरणासाठी आपण सांगितलं की कुठल्या शाळामध्ये टीचर येत नाही तर आमच्याकडे तो डॅशबोर्डवर येईल आणि त्यानंतर आम्ही कारवाई करणार. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की जेव्हा आपल्याकडे कॉल येईल, आपण त्यामध्ये आपले पूर्ण तक्रार नमूद करा, आम्हाला प्रतिसाद द्या. जर आपण आम्हाला प्रतिसाद दिला तर आपल्याकडे सर्व योजना आणि सर्व जे वेगवेगळे विभागची संस्था आहे त्याची सेवा आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही पोहोचू शकतो. खूप खूप धन्यवाद.
दरम्यान जिल्हा प्रशासन सोलापूरच्या वतीने उडान 2025 अंतर्गत प्रशासनात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर व प्रशिक्षण हा कार्यक्रम आज दुपारी जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या AI प्रशिक्षणाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाभरातून विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती.